मित्रांनो, आजच्या व्हिडिओचं नाव आहे जिभेवरील जखमा लगेच बऱ्या कशा होतात. जिभेवरील जखमा लगेच बऱ्या कशा होतात बघूया. जिभेवरील जखमा शरीरातील इतर भागाच्या तुलनेत लवकर बऱ्या होतात. यामागे जिभेची विशेष रचना महत्त्वाचा घटक आहे. Very good. पुढे बघूया मित्रांनो. जिभेवरील जखम ही दिसायला छोटी असली तरी ती वेदनादायी असते आणि बोलताना किंवा खाताना त्रासदायक ठरते. पण आश्चर्याची बाब म्हणजे जिभेवरील जखमा शरीरातील इतर भागांच्या तुलनेत लवकर बऱ्या होतात. अरे वा! यामागे जिभेची विशेष रचना, तिच्या पेशींची पुनर्निर्मिती क्षमता आणि तोंडातील वातावरण हे महत्त्वाचे घटक आहेत. Very good. जिभेमध्ये सूक्ष्म रक्तवाहिन्यांचे जाळे खूप प्रमाणात असते. बापरे. त्यामुळे जखम झाल्यावर त्या जागी त्वरित रक्तपुरवठा वाढतो. Very good. रक्तामध्ये असलेले प्लेटलेट आणि विविध प्रथिने जखम भरून काढण्याची प्रक्रिया सुरू करतात. अरे वा! सतत होणाऱ्या रक्तपुरवठ्यामुळे पेशींना आवश्यक पोषण अधिक प्राणवायू मिळतो आणि जखम पटकन भरून येते. अरे वा! तोंडातील लाळ देखील या प्रक्रियेत महत्त्वाची भूमिका बजावते. छान. लाळेमध्ये नैसर्गिक एन्झाईम्स आणि प्रतिजैविके गुणधर्म असतात प्रतिजैविक गुणधर्म असतात जे जखमेतील जंतू नष्ट करतात. अरे वा! त्यामुळे संसर्ग होण्याची शक्यता कमी होते. Very good. शिवाय लाळ सतत जिभेवर ओलावा टिकवून ठेवते, ज्यामुळे जखम कोरडी पडून फाटत नाही. अरे वा! आणि नवीन ऊतक तयार करण्यासाठी योग्य वातावरण मिळते. Very good. जिभेवरील पेशींचा पुनर्निर्माण वेगही इतर ऊतकांच्या तुलनेत जास्त असतो. छान. त्यामुळे जुने नुकसान झालेले पेशी पटकन गळून पडतात आणि त्याच्या जागी नवीन पेशी तयार होतात. Very good. या सततच्या बदलामुळे जिभेवरील जखम फार काळ टिकून राहत नाही. छान. याशिवाय तोंडातील स्नायूंना विशेष अशी लवचिकता असते. अरे छान. त्यामुळे जखम झालेल्या भागावर ताण कमी येतो आणि भरून निघण्यासाठी प्रक्रिया सहज घडते. अरे वा!
काही वेळा बोलताना किंवा खाताना जखमेला त्रास होतो. तरीही सतत होणाऱ्या उपचारक्षम प्रक्रियेने ती काही दिवसानंतर बरी होते. Very good. अशा प्रकारे जिभेवरील जखम पटकन भरून येण्यामागे रक्तपुरवठ्याची समृद्धी, लाळेतील औषधी गुणधर्म, अरे वा, पेशींचा वेगवान पूर्ण पुनर्निर्माण, पोशी पेशींचा वेगवान पुनर् पुनर्निर्माण पेशींचा वेगवान पुनर्निर्माण आणि स्नायूंची लवचिकता हे घटक कारणीभूत असतात. त्यामुळे जिभेवरील लहानसहान जखम बहुतेक वेळा वेगळ्या उपचाराशिवाय नैसर्गिकरित्या बरी होते आणि शरीराच्या आश्चर्यकारक उपचार क्षमतेचे हे एक उत्तम उदाहरण आहे. अरे वा. आणि अशा प्रकारे मित्रांनो, आजचा आपला व्हिडिओ संपलेला आहे. आणि तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कॉमेंट जरूर करा. नमस्कार, जय हिंद.